शिवसेना आणि टोकरे फाउंडेशन आयोजित भव्य दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस, शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी पाच वाजता, छत्रपती शिवाजी महाराज मैदान, ब्राह्मण आळी, नेरळ येथे. आयोजक श्री सुरेशदादा हरिश्चंद्र टोकरे, माजी अध्यक्ष, रायगड जिल्हा परिषद, माजी अध्यक्ष, कर्जत तालुका आगरी समाज संघटना.
स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून नेरळ व्यापारी फेडरेशननं आज शहरात एक वेगळा आणि समाजहिताचा उपक्रम राबवला. रक्त नव्हे जीवन आहे, गरजवंतांसाठी वरदान आहे या भावनेतून आयोजित रक्तदान शिबिरात शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत रक्तदानाचा आदर्श घालून दिला. रायगड हॉस्पिटलच्या रक्तपेढीनं हे संकलित रक्त गरजू रुग्णांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी स्वीकारली आहे. नेरळ शहरातील व्यापारी संकुल या परिसरात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी सकाळपासूनच शिबिरस्थळी नागरिकांची गर्दी होत होती. युवक, ज्येष्ठ, व्यापारी, महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून एक थेंब रक्त अनेक जीव वाचवू शकतो हा संदेश प्रत्यक्ष कृतीतून दिला. या उपक्रमावेळी व्यापारी फेडरेशनचे अध्यक्ष मनोहर अहिरे, उपाध्यक्ष प्रीतम गोरी, अरविंद कटारिया, सेक्रेटरी विशाल साळुंके हे उपस्थित होते. तसेच फेडरेशनचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. शहरातील प्रतिष्ठित नागरिकांनी शिबिरास भेट देऊन रक्तदात्यांचं कौतुक केलं. हा उपक्रम केवळ रक्तदानापुरता मर्यादित न राहता नेरळ व्यापारी फेडरेशनची समाजाबद्दलची बांधिलकी आणि संवेदनशीलता अधोरेखित करणारा ठरला.
आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त आज आपला भारताचा एकोण एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस. या निमित्ताने वेलफेअर असोसिएशन नेरळ याचतर्फे मी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. नागरिकांचा सुद्धा या रक्तदानाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की रक्तदान.
व्यापारी फेडरेशननी या काही वेळामध्ये खूप चांगले चांगले कार्यक्रम राबवले. त्यातला हा कार्यक्रम जो आहे हा खूप सुंदर आहे आणि समाजाला एक खूप चांगला संदेश देत आहे. माझी शुभेच्छा या सगळ्यांच्या बरोबर आहे आणि यांनी असेच कार्यक्रम पुढे करत राहावे अशी मला त्या लोकांना विनंती आहे. Thank you.
व्यापारी संघटनेचे की त्यांनी आज हा सामाजिक उपक्रम केलेला आहे. तो कोणताही करता आला असता, पण रक्तदान हा सर्वश्रेष्ठ दान आहे. दानातला अनेक प्रकारचे दानाचे प्रकार आहेत, त्याच्यातला रक्तदान हा आपल्या व्यापारी संघटनेने असंख्य मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा केलेला आहे आणि त्यांच्याकडून असेच पुढील पुढील उपक्रम असेच राबवावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि माझ्या वतीने मी पूर्ण व्यापारी संघटनेला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आता मी माझ्याकडून नेरळ व्यापारी फेडरेशनचा स्वागत करत आहे. मित्रांनो, रक्तदान म्हणजे हेच खरं श्रेष्ठदान आहे. रक्ताची कुठे कारखाना नाहीये. रक्त हा आपल्या शरीरामध्ये तयार होतो आणि ती रक्त देण्याची ताकद आपल्यामध्ये असायला पाहिजे. मित्रांनो, खूप छान असा कार्यक्रम दादा तुम्ही आयोजित केला आहे. असेच कार्यक्रम तुमच्या हातून घडो हीच मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.